दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी शहरहद्दीत हातामध्ये हत्यार घेऊन दहशत करणाऱ्या इस्मानवर कारवाई करण्याबाबत पोलिस आयुक्त संदीप कर्णिक पोलिस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत यांनी आदेशित केलं होतं त्यानुसार दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी साडेसहा वाजताच्या सुमारास एक इसम किसम हातातंगी तलवार घेऊन दहशत करीत असल्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाणे इथं था माहिती मिळाल्यानं मुंबई नाका पोलीस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी गुणेश्वर पदकाचे पोलीस हवालदार देवदास गाडवे पोलीस शिपाई दीपक जगदाळे गणेश बोरनारे आकाश सोनवणे विशाल पाठक अशा घटनास्थळी रवाना केला परंतु सदर इसम हा दात्रक पेट्रोल पंप इथून पळून गेल्यानं सदर पथकानं माहिती घेतली असता सदर इसम त्याच्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरण्याकरता सदर पंपावर त्यानं तिथे शंभर रुपयाची फाटलेली नोट दिल्यानं त्याचे पेट्रोल पंप कर्मचारी यांच्यासोबत वाद झाले याचा राग येऊन सदर इस्मानं घरी जाऊन तलवार आणली आणि पेट्रोल पंप इथं दहशत करून पेट्रोल पंप इथं पेट्रोल भरण्याकरता आलेले फिर्यादी सुनील एकनाथ पगारे व तेहतीस वर्षे राहणार उपनगर नाशिक यांच्या डोक्यात नंगी तलवार मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांच्या डोक्यामध्ये हेल्बेट असल्यानं त्यांचा जीव वाचलाय त्यावर मुंबई नाका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला सदर तलवारदारी इसमाचा गुन्हे शोध पथकाचे अंमलदारी यांनी शोध घेतला असता पोलीस शिपाई गणेश बोरनारे यांना गुप्त बातमीदारांना माहिती दिली की सदर इसम हा बजरंगवाडी इथं आहे त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अंमलदारी यांनी बजरंगवाडी परिसरात सापळा रचून सदर इस्मास ताब्यात घेऊन त्याचं नावगा विचारलं असतं त्यानं त्याचं नाव मदन लक्ष्मण सोमवंशी वय अडतीस वर्ष राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी नाशिक त्यास ताब्यात घेऊन मध्यरात्री अटक करण्यात आली त्याच न्यायालयानं तेरा अकरा दोन हजार पंचवीस पावेतो पोलीस कोठडी रिमांड दिली आहे मुंबई नाका पोलिसांनी तत्काळ कारवाई करून तलवारधारी आरोपीचा शोध घेऊन अटक केल्यानं बोदले परिसरातून नाशिक पोलिसांचं कौतुक होत आहे